स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची सर्वच पक्षाने तयारी सुरू केली आहे. निवडणुकांची घोषणा लवकरच होण्याची शक्यता असल्यानं तयारीलाही वेग आला आहे. या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेची रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त गुरुवारी मुंबईमधील हॉलमध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी भाषणामधून केंद्र आणि राज्य सरकारच्या कारभारावरती चौफेर टीका केली आहे. त्यातच ठाकरेंनी महापालिका निवडणुकांचं सुद्धा रणशिंग फुंकताना येत्या काळात मनसेसोबत युती करण्याचे संकेत दिले. त्यानंतर ठाकरेंनी जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुख नेत्यांच्या बैठकीत मनसेसोबतच्या युतीसाठी आणखीन एक पाऊल पुढे टाकले. येत्या काळात होत असलेल्या महापालिका निवडणुकांसाठी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत जिल्हाप्रमुख आणि संपर्क प्रमुख नेत्यांची बैठक घेतली. त्यावेळी त्यांनी आगामी काळात होत असलेल्या निवडणुकांसाठी कानमंत्र दिलाय. राज्यभरात स्थानिक पातळीवरती युती आघाडी करण्यासंबंधात आढावा घेण्याच्या सूचना दिल्यात. येत्या काळामध्ये युती आणि आघाडी झाली नाही तर सर्व जागांवर पक्ष म्हणून लढण्यास तयार राहण्याच्या सूचना उद्धव ठाकरे यांनी दिल्या आहेत. येत्या काळात मनसेसोबत युतीसाठी आणि सकारात्मक आहोत, मात्र स्थानिक पातळीवर युती आणि आघाडी संदर्भात आढावा घेऊन माहिती द्या, अशा सूचना उद्धव ठाकरे यांनी जिल्हा प्रमुखांना दिल्या आहेत. स्थानिक पातळीवरती कुठे आघाडी युती करायची याचा निर्णय पक्ष घेईल, त्यामुळे महिनाभरात हा अहवाल जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख यांना देण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यासोबत येत्या काळामध्ये मतदार याद्यांना सुद्धा अभ्यास करा. लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीत मतदार कसे वाढेल, कुठे वाढेल, बोगस मतदार शोधा, गटप्रमुखांनी 40 लाख मतदार कसे वाढले हे तपासा, मतदार याद्यांच्या घोळाबाबत माहिती समोर आणा, अशा सूचना उद्धव ठाकरे यांनी केल्या आहेत.